देशभरातल्या प्रमुख मंदिराच्या जीर्णोद्धार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धनगर प्रतिष्ठान व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीने ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात असलेल्या अहिल्यादेवी यांच्या मूर्तीवर नर्मदेच्या जलाने अभिषेक करण्यात आला. अहिल्यादेवी यांचे वंशज इंदोरच्या होळकर संस्थानाचे श्रीमंत राजे यशवंतराव होळकर यांनी देशभरातील अहिल्यादेवी यांच्या प्रतिमांचे नर्मदेने जलाभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त महेश्वर राजगादी इथून देशभरातील अहिल्यादेवींच्या प्रतिमांचे नर्मदेच्या तीर्थानं अभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते. राज्यात सांगली, पुणे, माळेगाव, बारामती, पंढरपूर, चौडी, ठाणे, औढा, नागनाथ, अंबड आदी ठिकाणी हे तीर्थ पोचले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दैनंदिन दिनचर्येत नर्मदा स्नानाचा उल्लेख सापडतो. इतिहासातील हा सांस्कृतिक धागा पकडून युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी नर्मदा तीर्थ धनगर प्रतिष्ठान यांना पाठवले असून यंदाची जयंती वेगळ्या पद्धतीने साजरी झाली. ठाण्यातील मासुंदा तलाव इथे अहिल्यादेवींच्या मूर्तीवर शनिवारी सकाळी प्रसिद्ध उद्योजक संदेश कवितके व सौ काजल कवितके यांच्या हस्ते नर्मदा तीर्थानं अभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महावितरणाचे संचालक मुरहरी केळे, डॉक्टर अशोक माने, समाजाचे ज्येष्ठ नेते रमेश तोंडे, शिवसेना उपविभाग प्रमुख राजेंद्र देसाई, वकील नानासाहेब मोटे, पंढरीनाथ चोरमले, उद्योजक सुरेश शिंगाडे, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत तोडे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, उपायुक्त गोधापुरे, जनसंपर्क अधिकारी रोशना मनसेकर, ठाणे धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर उपस्थित होत्या. हा जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष महेश गुंड, सचिव तुषार धायगुडे, खजिनदार अनिल जरग, उपाध्यक्ष कुमार पळसे, राजेश विरकर, प्रचार प्रमुख सचिन बुधे, उपखजिनदार सुरेश भांड, सल्लागार दिलीप कवितके, सूर्यकांत रायकर, मनोहर विरकर, प्रसाद वारे, कार्यकारिणी सदस्य गणेश बारगीर, अविनाश लबडे, राजेश वारे, दीपक झाडे, संतोष बुधे, संतोष दगडे, उत्तम यमगर, अंकुश उघाडे, प्रमोद वाघमोडे, उद्धव गावडे, महेश पळसे, अनिकेत पाडसे, आर्यन गुंड, साई बुधे, महिला मंडळाच्या उपाध्यक्षा संगीता खाटावकर, सचिव गायत्री गुंड, खजिनदार भारती पिसे, उपसचिव सुजाता भांड, उपखजिनदार सुषमा बुधे, सल्लागार मीना कवितके, सदस्य शीतल डफळ, वंदना वारे, अमृता बुधे, सीमा कुरकुंडे, मनीषा शेळके, रंजना यमगर, स्मिता गावडे, शुभांगी उघाडे, रिचा कुराळ, सुजाता बुधे आदीसह कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
यौवनी.
दुर्दैवाग्नी जाळी संसारा, तो तो दिव्यत्वे ही प्रभु झळके धीरा, गिळून आपत्तीचा चढता अंगारा, विश्व कुटुंबिनी होऊन उरली उपकारा. जय देवी जय देवी जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, धन्ये भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी जय देवी. स्वर्गी अनंत सौख्ये अखंड भोगाया, पतिसहगमनी भस्मी किती सती निज काया, परिवैराग्या भोगेच्छा साऱ्या सोडाया, नांदवी सुरराज्या ते भूवरी ही आर्या. जय देवी जय देवी जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, धन्ये भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी जय देवी. शक्ती शिवरायाची युक्ती समर्थाची, स्वराज्य दीप्ती सोज्वळ मराठी राष्ट्राची, निष्ठा देवी प्रतिष्ठा भारत संस्कृतीची, मूर्तची देवी अहल्या अवतरली साची. जय देवी जय देवी जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, धन्ये भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी जय देवी. जनता जनार्दना ते प्रिय कैसे भावे, जीवन केली जगावे धन्य म्हणून घ्यावे, रहस्य पुरुषार्थाचे हे तरी मुकलावे, सतीच्या पुण्यचरित्रा तरी भावे गावे. जय देवी जय देवी जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, धन्ये भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी जय देवी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर की जय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर की जय. येळकोट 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 येळकोट
जय मल्हार. जय मल्हार.
या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त या ठिकाणी आरती सोहळा संपन्न झालेला आहे. या ठिकाणी ज्या कोणी आपल्या समाज बांधवांना हार अर्पण करायला असेल तर सर्वांनी हार अर्पण करावा. यानंतर एक सर्वांचा ग्रुप फोटो घेतला जाईल. प्रथम महिला यांचा, महिलांना प्राधान्य, पण महिलांना अगोदर बाहेर या. ज्यांना कोणाला हार घालायचा असेल त्यांना हार अर्पण करू द्या. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त या ठिकाणी डॉक्टर माने साहेब यांना विनंती आहे, पुष्पार्पण करावं. डॉक्टर माने साहेब.
या ठिकाणी डॉक्टर माने साहेबांना विनंती आहे. त्याचप्रमाणे आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते नानासाहेब मोठे यांनाही विनंती आहे की त्यांनी पुष्पार्पण करावं. त्याचप्रमाणे सुरेश शिंगाडे यांनाही विनंती करतो, त्यांनी पुष्पार्पण करायचं आहे. या ठिकाणी आपल्या अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती या ठिकाणी आपण उत्साहात साजरी करत आहोत. त्याबद्दल सर्व समाज बांधवाचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. कारण आपलं हे 4 महिन्यापासून या वर्षी त्रिशताब्दी जयंती असल्या कारणानं आपण 4 महिन्यापासून आपण कार्यक्रम राबवत आहोत. या ठिकाणी आपण 8 मार्चला अतिशय चांगल्या प्रकारे आपण अहिल्यादौड ही अतिशय चांगली संपन्न केलेली होती आणि आपल्याला त्या अहिल्यादौडमध्ये आपले बागवान सर यांचं या ठिकाणी योगदान झालेलं होतं आणि शाळांच्या सर्व शाळा या ठिकाणी आपल्या ह्या अहिल्यादौडमध्ये सहभागी झाल्या होत्या. त्या सर्व शिक्षक बांधवांचं मनापासून आभार आहेत. त्यांनी आपल्या या ठिकाणी आपल्या अहिल्यादेवीसाठी सहभाग दाखवला, त्यामुळे त्यांचं मनापासून आभार आहे. या ठिकाणी अहिल्यादेवी यांचं योगदान खूप मोठं आहे. आपल्या सर्वांना आता बऱ्यापैकी सर्वांना या धनगर प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्याला जास्त परिचित आलेलं आहे.
धनगर समाज येथे प्रतिष्ठित जिथे मान्यवर आहेत ते आता या अहिल्यादेवी यांच्या मूर्तीला हार घालत आहेत. जलाभिषेक, नर्मदा जलाचा जो अभिषेक आहे तो आता पूर्ण झालेला आहे आणि आता हार अर्पण करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. सगळे मान्यवर ठाण्यातील नर्मदा देवींच्या
शिवसेना उपविभाग प्रमुख राजेंद्र देसाई यांनी देखील आता पुष्पार्पण केलेलं आहे आणि समाजाचे ज्येष्ठ नेते रमेश तोंडे साहेब हे या ठिकाणी पुष्पार्पण करतायत.
पुतळ्याला हार घालत आहेत.
यंदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आहे आणि या निमित्ताने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समारोह समिती ही स्थापित करण्यात आली होती आणि यामध्ये आपल्या होळकर घराण्याच्या ज्या वंशज होत्या रुचिका शिंदे या अध्यक्ष होत्या समारोह समितीच्या, उपाध्यक्ष मी होतो दीपक कुरकुंडे आणि कार्याध्यक्ष आहेत ते चौंडीचे जे होळकरांचे वंशज आहेत प्रफुल्ल शिंदे होते. आणि त्याच समारोह समितीच्या माध्यमातून आपण विविध कार्यक्रम देखील राबवले. याच्या अगोदर विविध शाळांमध्ये निबंध स्पर्धा, अभिवाचन स्पर्धा या सर्व त्या समारोह समितीच्या माध्यमातून राबवण्यात आले. त्यानंतर 8 मार्चला याच ठिकाणी अहिल्या दौड देखील झाली आणि आज संध्याकाळी त्याच समारोह समितीच्या माध्यमातून काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर नानासाहेब मोटे हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहेत. त्या ठिकाणी देखील ॲडव्होकेट ज्येष्ठ वकील आणि नानासाहेब मोटे हे या समारोह समितीच्या कार्यक्रमाला अध्यक्ष आहेत. त्या ठिकाणी देखील कार्यक्रम आहे आणि आपल्या या स्मारकाच्या इथे देखील संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत जयंती उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी येणार आहेत आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना या ठिकाणी पुष्पार्पण करणार आहेत. आपला एक धनगर रत्न पुरस्कार सोहळा दरवर्षी होत असतो, तो देखील आज आपण करणार होतो, परंतु पाऊस 8 ते 10 दिवस अगोदर आल्यामुळे थोडासा त्या कार्यक्रमामध्ये आपण बदल केलेला आहे आणि तो जो कार्यक्रम आहे तो 15 जूनला ठाणे महापालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये तो धनगर रत्न पुरस्कार सोहळा आणि आपल्या समाजामध्ये 10वी 12वी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव असा 15 जूनला तो कार्यक्रम होणार आहे. परंतु संध्याकाळी या ठिकाणी पुष्पार्पण सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाला ज्याप्रमाणे आपल्याला सगळ्यांचं कन्फर्मेशन जे आलेलं आहे त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार जितेंद्र आव्हाड, त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला, राष्ट्रवादीचे सरचिटणीस आनंद परांजपे, त्याचबरोबर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, भाजपाचे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, माझ्या भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक आणि माजी जिल्हाध्यक्ष संजय वाघुले असे सर्वच मान्यवर या ठिकाणी संध्याकाळी या कार्यक्रमाला हजेरी लावून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करणार आहेत.
त्यामुळे या कार्यक्रमाला संध्याकाळी देखील आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. आणि आज आता या कार्यक्रमाला सर्व समाज बांधव उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून धनगर प्रतिष्ठान आणि धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या वतीने मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
थांबा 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 2 मिनिटं. हाराला हात लावा, हाराला हाराला हात लावा, हाराला.
दीपक.
अमर इधर आ, पीछे इसके ऊपर ऊपर आ. अरे सर आ रहे रे. हो मागे घ्या ना. हो हो हात लावा. ओके.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
विजय. ये मागे जरा. ये पीछे आ, तेरा कैमरा आ रहा है, अब मोबाइल आ रहा है. ये लास्ट का
बाईट घेऊन टाकू. दीपक, तू घे.
संदेश का ना अध्यक्ष. हाँ थोड़ा तिकडे असे बा. हाँ आजा मग पीछे आजा, पूरा आ जाएगा.
फक्त महिलांना राहू दे ना.
हाँ 2 मिनट. ए तू पीछे आजा कमर.
एक मिनिट.
इकडे इकडे इकडे. एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट. बाबा, मम्मी.
हे थोडासा थोडा ये हो. काका, थोडासा एक मागे वा, एक स्टेप मागे वा, एक पाऊल.